बिग बॉस मराठीचं 5वं सीझन सुरू झालं आणि 5व्या सीझनला राज्यातल्या जनतेनं जोरदार प्रतिसाद दिला, कारण की या घरामध्ये सहभागी झालेले जे 16 कलाकार होते हे विविध क्षेत्रामधून आलेले होते, वेगवेगळे कलाकार सहभागी झाले होते, म्हणून लोकांनी हा कार्यक्रम पाहण्याला पसंती दिली. काही काही जणांनी सांगितलंय की त्यांनी कार्यक्रम पाहायला फक्त सुरुवात केली आहे ती केवळ सूरज चव्हाणमुळं. सूरज चव्हाणमुळं अनेक नवीन चाहता वर्ग या बिग बॉस मराठीकडे वळाला आहे आणि तो आता हा बिग बॉसचा कार्यक्रम अगदी चांगल्या पद्धतीनं न चुकता बघू लागला आहे. मग या बिग बॉस शोची TRP मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. सध्या मराठी सिरियल, मराठी जे शो आहेत त्या शोपैकी सगळ्यात जास्त TRP TVR या बिग बॉस मराठीचा वाढलेला आहे आणि त्यामुळं बिग बॉस मराठी हा शो आता घराघरामध्ये पोहोचलेला आहे, त्याचं कौतुक मोठ्या प्रमाणात होत आहे. मग हाच बिग बॉस मराठी शो जो बंद पडला तर बरं बंद का पडेल, त्याची अशी नेमकी काय कारणं आहेत तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. बिग बॉस मराठीचं 5वं सीझन सुरू झालं आणि या 5व्या सीझनला होस्ट करण्यासाठी रितेश देशमुख यांची निवड करण्यात आली आणि रितेश देशमुख यांची निवड केल्यानंतर ते अगदी उत्कृष्टपणे या कार्यक्रमाचं होस्टिंग करत आहेत आणि या घरामध्ये सहभागी झालेले जे कलाकार आहेत त्यांनासुद्धा समजून सांगण्याचं काम अगदी चांगल्या पद्धतीनं करत आहेत. म्हणून बिग बॉस मराठी शो मोठ्या प्रमाणात चालत आहे, अनेक जण पाहत आहेत असं सुद्धा सांगितलं जातं. पण मात्र सोशल मीडियावर सगळ्यात जास्त कमेंट या सूरज चव्हाणच्या बाजूनं येत आहेत, त्यावर अनेक जण लिहित आहेत आणि सांगत आहेत आम्ही बिग बॉस शो केवळ सूरज चव्हाणमुळंच पाहतोय, कारण की त्यांना या बिग बॉसच्या घरामध्ये सूरज चव्हाण कसा राहतो, कसा बोलतो आणि कसा समोरच्या व्यक्तीला नडतो हे त्यांना पाहायचं आहे. म्हणून न चुकता अनेक जण बिग बॉस मराठीचा हा शो पाहत आहेत. मग सगळं काही अगदी सुरळीत चालत असताना बिग बॉस मराठी हा शो बंद का पडेल? बंद जरी नाही पडला तर त्याची TRP घसरेल असं का वाटतंय? याची काही महत्त्वाची कारणं आहेत आणि जर बिग बॉसनं त्याच पद्धतीनं चालू ठेवलं तर नक्कीच येत्या काही दिवसांमध्येच या शोची TRP एकदम खाली येईल, लोक हा कार्यक्रम पाहणं सोडून देतील असंच आपल्याला वाटू लागलं. याची काही कारणं आहेत, ती म्हणजे पहिलं कारण म्हणजे या बिग बॉसच्या घरामध्ये मागच्या एक आठवड्यापासून काय दाखवलं जात आहे, सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत जे काही सीन्स दाखवले जातात त्यामध्ये तुम्हाला किती वेळा सूरज चव्हाण दिसला, किती वेळा पंढरीनाथ कांबळे दिसला, किती वेळा छोटा पुढारी दिसला, किती वेळा धनंजय पवार दिसला, किती वेळा वर्षा उसगावकर दिसल्या, यांची नावं मी घेतली आहेत. हे तुम्हाला त्या कार्यक्रमामध्ये किती वेळा आणि किती सेकंदासाठी दिसले याचा जर तुम्ही विचार केला असेल तर नक्कीच या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. या पूर्ण एक तासाच्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला दिसली असेल निक्की, अरबाज, अभिजित आणि वैभव. याला सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ती म्हणजे अरबाजची आणि निक्कीची चालू असलेली लव्ह स्टोरी. आता त्यांचं ते लव खरं आहे, खोटं आहे का फक्त या कार्यक्रमामध्ये दाखवण्यापुरतं आहे? या दोघांच्या या संपूर्ण गोष्टीमुळं संपूर्ण फुटेज दोघांकडेच जात आहे. इतर जे कलाकार आहेत, सदस्य आहेत, त्यांचं फुटेज कुठेही दाखवलं जात नाही. जेव्हा आपण अनकट अनसीन पाहतो याच बिग बॉसच्या घरातले, तेव्हा मात्र सूरज चव्हाणचे डायलॉग दाखवले जातात. सूरज चव्हाणनं त्याच्या गावाकडच्या सांगितलेल्या आठवणी दाखवले जातात, त्यानं म्हणलेले गाणे दाखवले जातात. मग या संपूर्ण कार्यक्रमामध्ये टीव्हीवर का दाखवली जात नाहीत? टीव्हीवर अनेक जण हा कार्यक्रम पाहण्यासाठी उत्सुक झालेले आहेत. ज्यांना मोबाईलवर बघता येत नाही ते टीव्हीवर पाहतात. मग टीव्हीवर जे लोक पाहतात त्यांना ते का दाखवलं जात नाही? त्यामुळं आता लोक वैतागलेले आहेत की उठलं सुटलं ती निक्की, तो अरबाज आणि तो अभिजित. म्हणजे हे कलाकारसुद्धा चांगल्या पद्धतीनं खेळतात, त्यांच्या खेळण्याला आपल्याला दोष द्यायचा नाही. पण मात्र बिग बॉसच्या घरामध्ये फक्त लव्ह स्टोरीच असते का? दुसरं काय दाखवायचं नाही का? आणि निक्की या बिग बॉसच्या घरामध्ये कशा पद्धतीनं खेळतीये, ती खरंच त्या घरातले नियम फॉलो करतीये का? मग सगळ्यांसाठी जे नियम आहेत तेच नियम निक्कीसाठी का नाही आहेत? निक्कीसाठी वेगळे नियम का असतात? म्हणजे जेव्हा जान्हवी एखाद्याला खाण्याबद्दल बोलते तेव्हा तिला जेलची सजा भेटते, पण मात्र जेव्हा निक्की दुसऱ्याच्या ताटामधलं हिसकून घेते किंवा दुसऱ्याला पुरेल का नाही पुरेल याचासुद्धा विचार करत नाही, तेव्हा मात्र तिला कोणतीही सजा दिली जात नाही. आणि सगळ्यांना ते बांधून राहायचंय, कपल कपलनं फिरायचंय, तेव्हा निक्की एकटीच कसं काय फिरते? तिला कोणी बिग बॉससुद्धा सांगत नाहीत की तिनं नियम मोडला म्हणून, तिनं असं केलं म्हणून, तिनं तसं केलं म्हणून. बिग बॉस मात्र तिच्यावर ओरडत नाही आहेत. मग ही पार्सलिटी नाही आहे का? दुसऱ्या कलाकारांना एक नाही आणि तिच्यासाठी वेगळा नाही, अशा पद्धतीनं काच होतं. जर अशाच पद्धतीनं चालत राहिलं तर मग लोक हा कार्यक्रम पाहतील का? त्यामुळं अशा विविध शंका या संपूर्ण घरामध्ये तयार होऊ लागलेल्या आहेत. आणि या घरामध्ये असणारे जे इतर कलाकार आहेत, छोटा पुढारी आहे, सूरज आहे, वर्षा उसगावकर आहेत, अंकिता आहे, प्याडी भाऊ आहे, धनंजय पवार आहे, DP दादा आहे. मग हे सगळे कलाकारसुद्धा अगदी चांगल्या पद्धतीनं आपले आपले मतं मांडतात, गेम खेळतात, पण मात्र त्यांचा फुटेज जास्त दाखवलं जात नाही. मग हा गेममध्ये जेवढे लोक आहेत त्यांचे तरी फुटेज दाखवा, ते नेमकं काय काय म्हणतात हे तरी दाखवा, पण मात्र तसं होताना दिसत नाही. म्हणून या कार्यक्रमावर अनेक जण आता नाराज होत आहेत. पुढचे काही दिवस लोक सहन करतील, पण मात्र त्यानंतर ह्या कार्यक्रमच पाहणं बंद करतील.
असं तरी आपल्याला काही कमेंट वाचल्यानंतर समजतंय. तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.